नमस्कार मंडळी, माणिकरावजी खुळे साहेब, मेट्रॉलॉजिस्ट, रिटायर्ड, IMD Pune यांनी दिलेला हवामान अंदाज आता आपण ऐकणार आहोत. मंडळी, 31 जुलै 2023 रोजी साहेबांनी दिलेला अंदाज आहे. उद्यापासून 4 दिवस महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. उद्या गुरुवार दिनांक म्हणजेच आजपासून 1 ऑगस्टपासून रविवारी दिनांक 4 ऑगस्टपर्यंतचा 4 दिवसात महाराष्ट्रात पुन्हा भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जाणवत आहे. विशेषतः 3 ते 4 ऑगस्ट शनिवार व रविवारी पावसाचा जोर अधिक असू शकते. आतापर्यंत ओढ दिलेल्या पर्जन्यछायेतील प्रदेशातही समाधानकारक पावसाची अपेक्षा आहे. त्यानंतर मित्रांनो, 4 दिवसातील जिल्हावार पावसाची तीव्रता खालीलप्रमाणे असू शकते. अतिजोरदार पाऊस हा 14 जिल्ह्यात होणार आहे. त्यामध्ये समावेश आहे मुंबई शहर व उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली व चंद्रपूर या 14 जिल्ह्यामध्ये अतिजोरदार पाऊस हा संभावित आहे. त्यानंतर जोरदार जिल्हे आहेत 14: नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, नागपूर, यवतमाळ व भंडारा अशा 16 जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता साहेबांनी वर्तवली आहे. मध्यम ते जोरदार 6 जिल्हे आहे. या 6 जिल्ह्यामध्ये सांगली, सोलापूर, धाराशिव, बुलढाणा, अकोला, वाशिम या 6 जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. सोमवार दिनांक 5 ऑगस्ट अमावस्येपासून कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रात पूर्ण नव्हे पण काहीसा पावसाचा जोर कमी होऊ शकतो. मित्रांनो, आपला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत असतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.